हॅलो वेलकम टू ऑल ऑफ यू इन लन इंग्लिश विथ हरीश इन दिस व्हिडिओ वू विल लुक ॲट सिम्पल सेंटेन्सेस इन इंग्लिश यूज इन डेली लाईफ अँड देअर मिनिंग्स इन मराठी या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन वापरातील इंग्रजीमधील सोपी वाक्ये आणि त्यांचे मराठीत अर्थ पाहणार आहोत आय एम अ बॉय मी मुलगा आहे आय एम अ गर्ल मी मुलगी आहे माय नेम इज भूषण माझे नाव भूषण आहे सिक्स इयर्स ओल्ड मी सहा वर्षांचा आहे आय हॅव अ पेन माझ्याकडे पेन आहे धिस इज अ बुक हे एक पुस्तक आहे दॅट इज अ कॅट ती एक मांजर आहे आय लाईक ॲपल्स मला सफरचंद आवडतात She is my friend. ती मैत्रीन ही ब्रदर तो माझा भाऊ आहे